उत्तर मध्य मुंबईतून Varsha Gaikwad यांना उमेदवारी जाहीर, मात्र भाजपाकडून पूनम महाजन यांच्याबाबत अजूनही मौन आहे. Varsha Gaikwad यांच्या वडिलांसारखा चमत्कार त्या घडवून आणतील का? याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात जुगाड. लोकसभा दोन हजार चारच्या निवडणुकीत मुंबईतील उत्तर मध्य मुंबई लोकसभेचे तत्कालीन अध्यक्ष मनोहर जोशी विरुद्ध Congress चे एकनाथ गायकवाड यांच्यात लढत होती. शिवसेनेचे प्राबल्य असलेल्या या मतदारसंघातून मनोहर जोशी यांचा विजय निश्चित मानला जात होता, पण Congress च्या एकनाथ गायकवाड यांनी चमत्कार केला. गायकवाड जायंट किलर ठरले. मतदारसंघाची सीमा बदललेल्या या मतदारसंघात गायकवाड यांची कन्या मुंबई Congress च्या अध्यक्षा Varsha Gaikwad या वडिलांचा किस्सा गिरवणार का, वडिलांसारखा चमत्कार करणार का, याची उत्सुकता आहे. मुंबईमधील सहा लोकसभा मतदारसंघापैकी काही मतदार मतदारसंघाचा तिढा गेले काही दिवस महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये दिसत होता. त्यापैकी एक असलेला मुंबई उत्तर मध्य लोकसभेसाठी आता Congress ने Varsha Gaikwad यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या मतदारसंघात भाजपाच्या विद्यमान खासदार पूनम महाजन सलग दोन वेळा निवडून आल्या होत्या. मात्र यावेळी त्यांच्या उमेदवारीबाबत भाजपाकडून मौन बाळगण्यात आलं आहे. Congress चा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजप खासदार पूनम महाजन यांनी दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस मध्ये दोन वेळा विजय मिळवला. मात्र वरिष्ठांची नाराजी, पक्षांतर्गत वाद, तक्रारी आणि सर्वेक्षण अहवाल आदी कारणांमुळे महाजन यांना उमेदवारी घोषित होऊ शकलेली नाही. मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांना वरिष्ठ नेत्यांकडून उमेदवारीसाठी अनेकदा आग्रह करूनही त्यांनी आपला रस नसल्याचे वरिष्ठ नेत्यांना सांगितलं आहे. त्यामुळे भाजपने अद्याप या मतदारसंघात कुणाचीही उमेदवारी जाहीर केलेली नाही. सुरुवातीला Congress कडून माजी आमदार नसीम खान यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात ख्रिश्चन आणि मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे ही मते वळवण्याचा Congress चा प्रयत्न असल्याचं बोललं जात होतं. मात्र आता Varsha Gaikwad यांचे नाव जाहीर झाल्यानंतर उमेदवाराबाबतचे चित्र स्पष्ट झाले आहे. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून Congress ने Varsha Gaikwad यांची उमेदवारी जाहीर केली. वास्तविक गायकवाड यांची दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातून लढण्याची इच्छा होती, कारण या मतदारसंघात त्यांचा धारावी मतदारसंघाचा समावेश होता. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात वांद्रे पूर्व व पश्चिम, विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला आणि कालिना या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होता. मराठी, उत्तर भारतीय, मुस्लिम, दलित, गुजराती असा संमिश्र वस्तीचा हा मतदारसंघ आहे. मराठी, महिला आणि दलित असा तिहेरी लाभ उठवण्याचा Congress चा प्रयत्न आहे. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात पूर्वीचा वायव्य मुंबईचा बहुतांश भाग समाविष्ट होता.
तेव्हा वायव्य मुंबई मतदारसंघावर Congress चं वर्चस्व होतं. सुनील दत्त, त्यानंतर त्यांच्या कन्या प्रिया दत्त हे निवडून आले होते. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजप नेते कैलासवासी प्रमोद महाजन यांची कन्या पूनम महाजन या मतदारसंघातून निवडून आले आहेत. वांद्रे पूर्व, चांदिवली, कुर्ला आणि कालिना हे चार मतदारसंघ Congress किंवा महाविकास आघाडीसाठी अनुकूल आहेत. वांद्रे पश्चिम, विलेपार्ले या दोन मतदारसंघामध्ये भाजपाचा वर्चस्व आहे. यामुळे या मतदारसंघातील लढत चुरशीची होऊ शकते. उत्तर मध्य मुंबईतील मुस्लिम मतदारांचे प्रमाण लक्षणीय आहे. सुमारे चार लाखापेक्षा अधिक मुस्लिम मतदार आहेत. यातून भाजपाकडून मुस्लिम मताचे विभाजन करण्याचा प्रयत्न होण्याचे चिन्ह आहेत. Congress मध्ये माजी मंत्री नसीम खान हे इच्छुक होते, पण त्यांना उमेदवारी मिळाली नसल्यानं त्यांची भूमिका काय राहील यावर गायकवाड यांचे भवितव्य अवलंबून असेल. या मतदारसंघात सुमारे पावणे तीन लाख उत्तर भारतीय तर दोन लाखाच्या आसपास गुजराती, मारवाडी मतदार आहेत. या मतावर भाजपची भिस्त असेल. Varsha Gaikwad यांच्यासाठी आव्हान सोपे नाही, पण दोन हजार चार मध्ये ध्वनिमनी नसताना त्यांच्या वडिलांनी चमत्कार केला होता. यावेळी चित्र कसे असेल याची साऱ्यांनाच उत्सुकता आहे. तुम्हाला उत्तर मध्य मुंबई लोकसभेचं चित्र कसं दिसतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.